आज आपल्या बरोबर प्रशांत दादा आहेत. आपण आलोय हडपसर विधानसभा मतदारसंघातील साडे सतरा नळी येथे. अं, दादा, दररोज तुमचा जल्लोष प्रचारात आहेतच, आता या विभागासाठी काय तुम्हाला आव्हान आहे?
आता आमचे ज्येष्ठ नेते मान्य दिलीप बाबा तुपे असतील, प्रवीण भाऊ तुपे असतील, निलेश दादा मगर असतील किंवा योगेश बापू ससाने असतील, संजयजी शिंदे असतील, यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही ही आणि कुमारजी तुपे असतील, यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही ही पदयात्रा चालू केली. पण पदयात्रेमध्ये या ठिकाणी जल्लोषात स्वागत होत असताना संतप्त झालेली जनता सुद्धा आम्ही पाहतोय, ज्यांनी खूप मोठ्या विश्वासाने मागच्या पाच वर्षामध्ये आमदारांना निवडून दिलं होतं. पाच इथून आमदारांचं घर साधारण तीन साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर आहे, पण तरी सुद्धा आमदार यांना पाच वर्ष एकदा भेटायला आले नाही. त्यांचा जवळ असणारे साधारणतः शंभर मीटर ते ऐका की कोविडच्या काळात पण मदत केली नाही.
कोविडच्या काळात आम्ही तरी गेलो होतो, आम्हाला हाकलून दिले पोलिसांनी.
नाहीये.
ते कोविडच्या काळामध्ये आणि ती जनता सांगते कोविडच्या काळामध्ये ही जनतासाठी त्यांच्या घरी गेली होती, पण त्यांना बंगल्या त्यांना वाड्यावरून हाकलून देण्यात आलं असं ते सांगतायत.
ते पण पोलीस लावून हाकलून दिला आम्हाला.
म्हणजे पोलीस लावून हाकलून दिलंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचबरोबर इथं शंभर साधारणतः शंभर फुटावर पाण्याची लाईन आलेली आहेत, पण आजही ते पाण्यापासून ताणलेले आहेत. वीस फूट सांगताय ते, तरी सुद्धा त्यांना कनेक्शन मिळत, ही वस्तुस्थिती आहे. अशा प्रकारची जर परिस्थिती असेल तर समजून घ्या की आमदारांचा पुढचा मार्ग किती बिकट आहे. पण मला असं वाटतं की या सगळ्याच पुढाऱ्यांना म्हणजे माझ्यासारख्यालाही हे डोळ्यात अंजन आहे की जर हे विश्वास मतदान करणार असेल तर यांचा जर विश्वासघात जर झाला तर शंभर टक्के हीच मंडळी पायातला जोडा काढायला सुद्धा त्या ठिकाणी कमी करणार नाही. आणि म्हणून यांना आम्ही शब्द देतोय, दिलेला शब्द आम्ही तेवीस तारखेनंतर नका या ठिकाणी पूर्ण करू.
पाच वर्ष झालं पाणी एक एक हंडा घेऊन लोकांकडनं पाणी मागायला लागतं आम्हाला.
ही सगळी दिग्गज मंडळी, दिलीप बाबांसारखी सगळी मंडळी, प्रवीण बाबांसारखी मोठी मंडळी की जे जर
लांबून
शिंदे
मला मॉनिटर करणार आहेत, जे मला सांगणार की हे काम करायचंय, ते आपण विश्वासाने लोक दिले, त्याच्यामुळे त्या ठिकाणी यांना शब्द देण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्याच्यापेक्षा आम्ही वचन देतोय, आम्ही यांची कामं नक्की मार्गी लावू.
लोक तरी आम्हाला किती दिवस पाणी देणार आम्हाला?
आणि मला
आणि समाज मंदिराचं दोनदा उद्घाटन केले, दोनदा उद्घाटन केले, एकदा पण ते आम्ही स्वतः
दोनदा उद्घाटन एक सुद्धा काय एक सुद्धा सुद्धा लावला नाही.
मला काहीच सांगावं लागत नाही अशा प्रकारची जनतेची नाही का
आणि मग ते काय करत नाहीत, मग आम्ही स्वतः सगळ्यांनी खर्च गोळा करून
स्वखर्चातून आम्ही कॉलम उभे केले, फक्त त्याला
पैसे
ही जर परिस्थिती असेल
उद्घाटन टाकायचं झालं.
आम्ही
तर त्या ठिकाणचे उमेदवार पुन्हा कसे मत मागतात हाच मुळात मोठा प्रश्न आहे. एकीकडे गद्दारीचा डाग त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावर आहे आणि
आणि परत काय म्हणतात, प्रशांत जवळचा आहे का आम्ही जवळचे तुम्हाला, असं आम्हाला जमलं.
आणि आणि बघा या अशी भाषा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्यांना धमकवण्याचा प्रयत्न त्यांनी आणि त्यांच्या मंडळींनी करू नये, अन्यथा जनता रस्त्यावर उतरेल आणि मग मात्र त्यांचं फिरणं मुश्किल होईल. त्याच्यामुळं मला खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानामध्ये आणि तेवीसच्या मतमोजणीमध्ये निश्चित यांनी आमच्या बाजूने निकाल दिला असेल.
शंभर टक्के आमदार, शंभर टक्के, एकशे एक टक्का आमदार.
त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते लोकप्रिय खासदार आहेत, आमचे स्टार प्रचारक आहेत, ते आवर्जून या मत हा मतदारसंघ शिरूर लोकसभेमध्ये येतो, त्यामुळे ते आवर्जून या ठिकाणी दुसऱ्यांदा येतात आणि निश्चित त्यांच्या येण्याने उत्साहामध्ये अजून भर पडते. जनता निश्चित त्यांच्या आकर्षित होते आणि त्यांच्या शब्दावर ही मंडळी निश्चित निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी देते.
कार्यकर्ते.
धन्यवाद.
आभार.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.